नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्यक्ष मार्केटमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन जास्तीत दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी बघा लोकल सोयाबीन आहे, जास्तीत दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल. परभणी या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीत दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीत दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. अमळनेर जळगाव या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीत दर चार हजार रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीत दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी लोकल सोयाबीन आहे, जास्तीत दर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल. मेकर बुलढाणा या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीत दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे पांढरा सोयाबीन, जास्तीत दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल.